नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या story time With Tea या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 9. मागच्या भागात आपण बघितले होते, शरयू आपल्या मुलीसोबत फोनवर बोलताना फार आनंदात दिसत होती. तिच्याकडे बघणाऱ्या मंदारला आपला मुलगा अभिमन्यूची आठवण आली. अभिलाषा आणि अभिमन्यूसोबत त्याने मॉलमध्ये घालवलेले क्षण आठवून काही क्षण आनंदात गेले, पण आता त्या दोघांचा दुरावा त्याला त्रासदायक वाटत होता. आता बघूया पुढे. मी शरयू शिवासोबत बोलून झाल्यावर मी आतमध्ये मंदारजवळ आले. तो कसल्या तरी विचारात हरवला होता. मी खूप एक्सायटेड होते त्याला शिवाबद्दल सांगण्यासाठी. मंदार, अरे शिवाचा फोन होता. मी त्याच्याजवळ बसून त्याला सांगायला लागले. आपल्याच विचारात हरवलेला तो फक्त एवढंच म्हणाला, पण त्याचं असं रिॲक्ट होणं माझ्या मनाला लागलं. माझा पडलेला चेहरा बघितला त्याने. तुझ्या बोलण्यावरून कळलं मला, काय म्हणत होती. बस एवढंच तर अपेक्षित होते मला त्याच्याकडून. प्रेमाचे दोन शब्द. आणखी काय हवे असते आयुष्यात? काही नाही, काळजी घे म्हणाली मला, स्वतःची आणि तुझीही. आईबाबांनी सांगितले तुझ्या तब्येतीविषयी. आईबाबांनी की फक्त आईने? तो माझ्याकडे बघत म्हणाला. बाबा अजूनही नाराज आहे हे कळले होतेच त्याला, पण तरीही मला मान्य करायचे नव्हते. दोघांनीही. आईबाबा भेटायला आलेत ना तुला, राग गेलाय त्यांचा. मी त्याच्याशी नजर न मिळवता दुसरीकडे बघत बोलले. हो, पण मला तर वाटलं नाही तसं. तो माझ्याकडे रोखून बघत म्हणाला. जाऊ दे, सोड ना मंदार तो विषय. सोडला. तो जरासा गंभीर आवाजात म्हणाला. चला सर, तुम्हाला ICUमधून बाहेर शिफ्ट करायचे आहे, नर्स आमच्याजवळ येऊन म्हणाली. मी मंदारचे तिथले साहित्य गोळा केले आणि त्याचा हात धरून नर्ससोबत आम्ही दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट झालो. आता आजूबाजूला पेशंट वगैरे नव्हते, त्यामुळे थोडं बरं वाटत होतं. पण शेवटी हॉस्पिटलच ते. मंदार, तू आराम कर ना, असा का उभा आहेस? मंदार खिडकीतून बाहेर पाहत उभा होता. मी त्याच्या मागे उभी राहून त्याच्या खांद्यावर हात ठेवला. कंटाळा आलाय ग झोपून झोपून. अरे पण तुला आरामाची गरज आहे ना. आणखी किती आराम करायचा? शरीराला आराम मिळेल ग, पण मेंदूच्या आरामाचं काय? त्यात सारखेच विचार चालू असतात. तो तसाच बाहेर बघत बोलत होता. विचार तर झोपेतही चालू असतात रे. आपला मेंदू 24 तास सक्रिय असतो, तो कधीच आराम करत नाही. आता हेच बघ ना, बेशुद्ध असतानाही तू विचारात हरवला होतास ना, म्हणून तर अभिलाषाचे नाव घेऊन उठलास. माझ्या या वाक्यावर मात्र त्याने काहीच उत्तर दिलं नाही.
चहा घेणार आहेस का? मी विचारले. त्यालाही गरजच होती चहाची. त्याने मानेनेच होकार दिला. तसं मी त्याच्यासाठी चहा आणायला बाहेर आले. मी त्याच्यासोबत एकटीच असल्यामुळे मलाही सगळी कामं करावी लागत होती. त्याचा मुलगा आमच्याशी बोलत असता तर तो आज या अवस्थेत थांबला असता आपल्या वडिलांजवळ. मग मला अशा छोट्या मोठ्या कामांसाठी बाहेर पडावे लागले नसते. विचार करतच मी चहाच्या कॅन्टीनमध्ये आले. चहा घेऊन परत मंदारजवळ आले. त्याला चहासोबत बिस्किटेही खायला दिली. तो फार काही बोलत नव्हता. सतत बडबड करणारा तो काहीसा अबोल झाल्यासारखा वाटत होता. आणखी काय म्हणाली शिवण्या? मीही गप्प बसलेली बघून तो विचारायला लागला. तिच्या शाळेतल्या गमती जमती सांगत होती. मला खूप मिस करते म्हणाली. पण हे सांगताना माझ्या डोळ्यात पाणी दाटून आले. आपण त्यांच्या आयुष्यातून बाहेर जाताना विचार केला नाही, मग आता आसवं गाळून काय फायदा? तो माझ्याकडे बघत म्हणाला. मी त्याच्याकडे जराशा विचित्र नजरेने बघितले. मी फक्त तुलाच नाही तर माझ्याबद्दलही बोलतोय. आपण आपल्या सुखाच्या नादात आपल्या मुलांचाही विचार केला नाही. अभिमन्यूला त्याला त्याच्या वडिलांची गरज असेल या गोष्टीचा कधी विचारच केला नाही. आणि आता आपल्याला त्यांची गरज आहे, पण एकटे पडलोय म्हणून आठवण काढत बसायची, याला काहीच अर्थ उरत नाही. का अपेक्षा करायची आपण त्यांच्याकडून? काय अधिकार आहे आपल्याला? मंदार बोलत होता आणि मी त्याच्याकडे बघतच राहिले. कदाचित बरोबरच बोलत होता तो. ते काहीही असो, पण शिवण्यासोबत बोलल्यामुळे मी फार आनंदात होते. तिला माझी आठवण येते म्हणाली ती. नाहीतर आतापर्यंत वाटले होते ती मला पूर्णपणे विसरली. 2 दिवसांनी मंदारला हॉस्पिटलमधून सुट्टी झाली. आता बऱ्यापैकी चालत फिरत होता तो, पण तरीही मला त्याच्यासोबत राहावे लागणार होते. म्हणून मी ऑफिसला आठवडा संपेपर्यंत रजा टाकली. तरीही ऑफिसमध्ये महत्त्वाचे काम अडले की फोन यायचाच. पुढल्या आठवड्यात ऑफिसमध्ये जाऊन वर्क फ्रॉम होम मिळतंय का ते बघावं लागेल. कठीण आहे खरं, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. दिवस भराभर निघून जात होते. मंदारची तब्येत आता चांगली झालेली, पण तरीही मी त्याला महिनाभर सक्तीने रजा घ्यायला लावली. ऑफिसमध्ये असलं की कामाचं टेन्शन येतच. पुन्हा डोक्यावर ताण पडायला नको म्हणून मी त्याच्यावर जबरदस्ती करत होते. अधूनमधून त्याचे ऑफिसचे फ्रेंड बघायला यायचे आणि हेमंतसुद्धा येऊन जाऊन असायचा. कसेबसे दिवस पुढे चालले होते. मी वर्क फ्रॉम होमसाठी विचारले खरे, पण ते शक्य नव्हतेच. ऑफिसमध्ये बऱ्याचशा मीटिंग मला स्वतः हँडल कराव्या लागत होत्या. घरी बसून ते शक्यच नव्हते आणि माझ्याशिवाय दुसरे कोणीही हे काम चांगल्या पद्धतीने हँडलही करू शकत नव्हते. म्हणून मला ऑफिसमध्ये जावेच लागते. मंदारनेही या गोष्टीला विरोध केला नाही. हेमंतकडून त्याने एक नवीन मोबाईल बोलवला होता. त्यामुळे तो आता मोबाईल आणि TV बघण्यात आपले मन रमवायचा.
माझ्या मनात मात्र माझ्या शिवाला भेटायचे विचार सुरू होते. आधी मी एक दोनदा तिला शाळेत जाऊन भेटण्याचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा तिने स्पष्ट शब्दात मला भेटायला येऊ नकोस म्हणून सांगितले होते. मला एकदा ती बाहेरही भेटलेली. मी तिच्याशी बोलायला गेले तर ती माझा हात झिडकारून निघून गेली. यावेळीही ती असं काही वागणार म्हणून भीती वाटते. पण त्या दिवशी फोनवर तर छान बोलत होती. एकदा भेटायचा प्रयत्न करून बघते तिला. तिच्याशी आयुष्यभराचं नातं तोडणं मला परवडण्यासारखं नाही. मंदारनंतर तीच तर माझ्या आयुष्याचा आधार आहे ना. मी हिंमत करून आज तिच्या शाळेमध्ये तिला भेटायला गेले. शाळा सुटायच्या आधीच मी गेटवर तिची वाट बघत थांबले होते. नजर मुलींच्या घोळक्यातून फक्त तिलाच शोधत होती. ती नजरेला दिसली आणि काय आनंद झाला म्हणून सांगू. किती दिवसांनी मी तिला बघत होते. शाळेचा ड्रेस फार सुंदर दिसत होता तिला, पण आता जरा थकलेली वाटली. दोन वेण्या घातलेल्या त्याही विस्कटल्यासारख्या दिसत होत्या. मी एकटक तिच्याकडेच बघत होते. ती जवळ आली तरी तिला हाक मारण्याचेही मला सुचले नाही. तिचे लक्ष माझ्याकडे गेले तशी ती तिथेच थांबली. मी अनिमिष नेत्रांनी तिच्याकडे बघत होते, पण ती मात्र एका जागेवर थांबलेली. मला वाटलं धावत येऊन माझ्या कुशीत शिरेल, पण नाही. कुशीत नाही आली तरी ती माझ्या जवळ आली हे काय कमी आहे? कशी आहेस मम्मा? खूप आपुलकीने विचारले तिने. मला तर काय बोलावे सुचतच नव्हते. मी तिच्या चेहऱ्याला कुरवाळत होकारार्थी मान डोलवली. मी ठीक आहे या अर्थाने. तू कशी आहेस पिल्लू? माझा स्वर दाटून आला होता. मी अगदी मजेत आहे. कशी दिसते तुला? तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. ती आधीच आनंदी होती की मला पाहून झाली ते काही कळेना, पण थोड्या वेळापूर्वीचा तिच्या चेहऱ्यावरचा थकवा मात्र गायब झाला होता. चल ना, आपण तिथे बसून बोलूया. अगं पण माझी बस आहे ना घरी जायला, ती जराशी काळजीने म्हणाली. मी सोडून देते तुला घरी. कुणी वाट पाहत असेल घरी तर कळव तसे. असे बोलल्यावर तिचा चेहरा मात्र पडला. घरी कोण वाट पाहणार होते तिची? ती गाडीवाल्याला तसे सांगून माझ्याजवळ आली. आम्ही दोघी छान गप्पा मारत होतो. तिच्या बोलण्यावरून कळत होते तिला खूप काही बोलायचे आहे. मैत्रिणीशिवाय कोणी नसेल ना तिचं ऐकून घेणारं. पप्पा बोलतात का गं तुझ्याशी? मी विचारले. हो बोलतात ना. माझ्याशी का नाही बोलणार ते? मी त्यांच्या कमी बोलण्याबद्दल विचारत होते हे तिला कुठे समजले असेल? म्हणजे जेवढ्यास तेवढंच बोलतात ना, जास्त बोलत नाही. मला मध्येच अडवत तिने बोलायला सुरुवात केली.
मम्मा, त्यांचा स्वभावच आहे ना गं तो. पण त्यांच्या वागण्यातून कळतं की त्यांचा किती जीव आहे माझ्यात. आपण समजून घेणार नाही तर दुसरे कोण समजून घेणार आपल्या माणसांना? तिचे हे शब्द माझ्या गालावर चपराक मारल्यासारखे वाटले मला. माझी 13 वर्षांची शिवा एवढा समंजस विचार करते आणि मी. सॉरी बेटा, मी म्हणाले. मम्मा, तुला दुखवायचे नव्हते मला, पण जे आहे ते आहेच ना गं. आईचं छत्र हरवलं म्हणून माझी शिवा एवढी मॅच्युअर वागत होती का? मी तिचं बालपण तर हिरावले नाही ना? मी तिला तिच्या सावत्र आईबद्दल विचारले आणि तिच्याबद्दल विचार ऐकून तर मी अगदी चकित झाले. मी नेहमीसाठी पप्पांसोबत नाही राहू शकत. शेवटपर्यंत तीच साथ देणार आहे पप्पांना. मग ती माझ्याशी कशी का वागली तरी काय फरक पडतो? मी काय थोडे दिवस पाहुणी आहे त्यांच्या घरामध्ये, पण माझ्या पप्पांना आयुष्य काढायचे आहे तिच्यासोबत. मग मी तिच्याशी थोडं जुळवून घेतलं तर बिघडते कुठे? काय बोलावे, मला तर काही सुचत नव्हते. मी तिच्या डोक्यावर हात ठेवला. तिनेही माझ्या खांद्यावर डोके ठेवले. मी तुला इथे भेटायला येत जाऊ का गं? मी अगदी काकुळतीने विचारले तिला. नको मम्मा, उगीच माझ्या मैत्रिणींमध्ये चर्चेचा विषय व्हायचा. मग सगळ्यांना कळतं गं माझे मम्मी पप्पा वेगवेगळे राहतात म्हणून. खूप ओशाळल्यासारखे वाटते मला. त्यापेक्षा आपण कुठेतरी बाहेर भेटत जाऊया. मला वेळ असला की मी तुला फोन करत जाईल, चालेल ना? तुझा फोन नंबर तू माझ्या डायरीमध्ये लिहून दे. तिने आपल्या बॅगमधून डायरी काढलीसुद्धा. मी त्यावर माझा फोन नंबर तिला लिहून दिला. तासाभराच्या भेटीनंतर मी तिला तिच्या घरी सोडले. ती नजरेआड होईपर्यंत मी तिथेच थांबून होते. माझ्या पोटी एवढी समंजस मुलगी जन्माला आली म्हणून देवाचे आभार मानावे की स्वतःच्या मूर्खपणामुळे मी तिला गमावले म्हणून आपल्याच नशिबाला देऊ. द्विधा मनस्थितीत अडकलेली मी विचारांच्या तंद्रीतच घरी पोहोचले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.